नमस्कार मित्रांनो, मी Dr.Mangesh Kale, Ayurveda तज्ज्ञ आहे. आज आपण अशा वनस्पतीविषयी जाणणार आहोत की जिच्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते व आपलं जीवन सुसह्य होते. तर अशी वनस्पती हिचा उल्लेख आयुर्वेदामध्ये उशीर या नावाने केला आहे. तर आपल्याला या वनस्पतीविषयी संपूर्ण माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तिचं मराठीतील नाव मी शेवटी सांगणार आहे. तर अशी ही वनस्पती उशीर जिच्या नावात आहे, जिच्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते, जिचा गुणधर्मच थंड आहे, म्हणजे आयुर्वेदामध्ये जिचा गुणधर्म शीत असं सांगितलेलं आहे, अशी वनस्पती आपल्याला शरीरातील थंडावा तर निर्माण करते, पण ताप आला असेल तर तापामध्ये सुद्धा उपयुक्त आहे. पित्तामधील विकारामध्ये ज्याला जळजळ होते, मळमळ होते, उलटी होते, ज्याच्या उलटी वाटे रक्त पडतं, अशामध्ये देखील या वनस्पतीच्या चूर्णाचा पाण्यासोबत वापर केला जातो. त्याचबरोबर ज्यांना वारंवार तहान लागते, तहान सहन होत नाही, अशा वेळेस या वनस्पतीच्या चूर्णाचा जर पाण्याबरोबर वापर केला तर आपली तहान शांत होते, वारंवार तहान लागण्याचं प्रमाण कमी होतं. आणि ज्या लोकांना उन्हाळ्या लागण्याची तक्रार आहे, ज्याला आपण लघवीला आग होणे, जळजळ होणे, लघवीवाटे रक्त पडणे, मुतखडा होणे, अशा रुग्णांना देखील ही वनस्पती जर आपण पाण्यातून दिली तर ती उपयुक्त ठरते. तसेच ज्या लोकांना उन्हाळ्यामध्ये वारंवार घाम येतो किंवा घामामुळे दुर्गंधी येते, अशा वेळेस हे वनस्पतीच्या चूर्ण जर आंघोळीच्या वेळेस संपूर्ण अंगाला उठण्यासारखं जर लावलं तर संपूर्ण दिवसभर आपल्या अंगाला एखाद्या सुगंधी द्रव्याचा वास येतो. त्याच पद्धतीने जर आपल्या शरीराला घामोळे येत असतील आणि त्या कशाने जात नसतील तर या चूर्णाचा वापर जर आपण त्या घामोळ्याच्या वर लेप म्हणून जर लावला तर त्या घामोळ्या संपूर्ण जातात. त्याच पद्धतीने आपल्या शरीराला कुठे आग होत असेल, कुठे लालसरपणा आला असेल तर या वनस्पतीचं चूर्ण पाण्यातून लावतात. याच पद्धतीने ही वनस्पती जशी बाहेरून आणि आतून काम करते, त्याच पद्धतीने या वनस्पतीचे पडदे हे देखील रूमला लावतात आणि तिच्यावर पाणी शिंपडतात. त्यामुळे रूम ही अतिशय थंड होते, AC सारखी थंड होऊन आपल्याला उन्हाळ्यातील उष्णता कमी करण्यास मदत करते. तर अशी वनस्पती उशीर म्हणजेच वाळा आहे, जिला आपण खस म्हणतो, जिचं सुगंधी मूळ ही उपयुक्त असतं. तर अशी ही वनस्पती इतकी उपयुक्त आहे की जिचा उन्हाळ्यात वापर हा प्रत्येकाने केलाच पाहिजे, की ज्यामुळे आपल्याला हा उन्हाळा हा सुसह्य होईल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत ही उपयुक्त माहिती पोहोचवा. धन्यवाद.